माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या युवती, आमचे सगळे बांधव, पत्रकार मित्र, प्रतिष्ठित नागरिक, ज्यांनी आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला ते गोविंदजी. नगरपालिकेची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची आणि त्याच्यामुळं ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आम्ही एकंदरीत 23 नगरसेवक, नगरसेविका आणि एक नगराध्यक्ष, त्या आहेत परवीन नवाबुद्दीन शेख, उच्च शिक्षित आहेत. दोन वेळेला त्यांना नगरसेविका म्हणून कामाचा अनुभव आहे. त्या मूळ आपल्या औसा परिसरातल्या आहेत आणि त्याच्यामुळं या औसा शहरातल्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी अनेक वर्ष जवळनं पाहिलेल्या आहेत. त्यांना राजकीय वारसा आहे. त्या आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व अतिशय चांगल्या प्रकारचं करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. म्हणून तमाम माझ्या औसाकरांना, तमाम माझ्या लाडक्या बहिणींना, बांधवांना मी आग्रहाची विनंती करतो की उद्याच्या 2 तारखेला आपण मतदानाला जाल, त्यावेळी जी काही आपल्याला ईव्ही मशीन समोर येईल तिथं घड्याळाचं चित्र बघावं आणि घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून या आमच्या जीवाभावाच्या 24 सहकाऱ्यांना आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याकरता मी आज लग्नाची फार मोठी तीथ आहे, पण मी डॉक्टरला सांगितलं होतं अफसरला की मी आज दुपारी येतो. इथली सभा झाल्यानंतर काही लग्न अटेंड करायची, नंतर नळदुर्गची सभा आहे, त्याच्या आधी मी आपली परतूरची सभा घेऊन आलोय. उद्याच्या 2 दिवसांनी चिन्हाचं वाटप होणार आहे, परंतु जे राजकीय पक्ष आहेत त्यांना चिन्ह वाटप झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक वेगळ्या पद्धतीने लढली जाते. देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची? राज्याची निवडणूक राज्य पार चांद्यापासून बांद्यापर्यंत कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय त्या त्या राज्यातली जनता घेत असते. आपल्या राज्यातली जनतेने पण घेतला. आम्हाला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी कामाची संधी दिली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे आणि त्याच्यामध्ये मौलाना आझाद महामंडळ, त्याच्यामध्ये अवकाफ, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विभाग, कृषी विभाग, सहकार विभाग, अर्थ विभाग, नियोजन विभाग, अन्न नागरिक पुरवठा विभाग, महिला बाल विकास विभाग, अशी वैद्यकीय शिक्षण विभाग, अशी वेगवेगळी महत्वाची खाती ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. मागच्या काळामध्ये खरं तर आज आपल्या परिसरामध्ये येत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने आम्ही या सरकारमध्ये काम करतो, परंतु मी महाराष्ट्राला नेहमी सांगतो, आम्ही सगळेजण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं.
हलवू नका काका.
18 पगड जाती, 12 बलुतेदार, सगळ्या जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना त्यामध्ये सामावून घेतलं. कुठल्या महिलेकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर महाराज ते खपून घेत नव्हते. हा इतिहास महाराजांचा आहे. महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा कशी प्राप्त होईल याबद्दल महाराजांनी त्या काळामध्ये पावलं उचलली. त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी मासाहेब, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि मौलाना आझाद, या सगळ्या महापुरुषांना वा महाविभूतींनी सांगितलेला जो विचार आहे तो जातीय सलोखा ठेवला पाहिजे, एकोपा ठेवला पाहिजे, तर समाज पुढे जाणार आहे, तर समाजाचं भलं होणार आहे. ह्या पद्धतीनं आम्ही यामध्ये काम करत असतो. आजचा दिवस तसं बघितलं तर माझ्या लातूर जिल्ह्यातल्या औसा मधील नागरिकांच्या करता एक आनंदाचा महत्वाचा अशा प्रकारचा दिवस आहे, कारण आपल्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर म्हणजेच घड्याळाच्या चिन्हावर औसा शहरासह संपूर्ण लातूर जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अशा प्रकारचा शब्द मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं देतो. औसाच्या या भूमीमध्ये आजही सिपाही होतीये. औसा शहर एक अतिशय प्राचीन अशा प्रकारचं शहर आहे, ऐतिहासिक अशा प्रकारचं शहर आहे, सांस्कृतिक दृष्ट्या एक समृद्ध अशा प्रकारचं शहर आहे. केवळ एक तालुक्याचं ठिकाण नाहीये, तर रामायणकालीन तीर्थक्षेत्र ज्याला बाणगंगा म्हणतात, वारकरी संत परंपरेचं केंद्र जे भगवान बाबांचा नावाचा आपण उल्लेख करतो, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्याचे सशस्त्र क्रांतीचे प्रेरणास्थान आणि खऱ्या अर्थाने मराठवाडा कर्नाटक सीमेवरील सांस्कृतिक विविधता असलेलं हे शहर आहे. आणि इथं महाशिवरात्रीची यात्रा असो किंवा उर्साचा उत्सव असो, दोन्ही ठिकाणी आमचे हिंदू मुस्लिम बांधव एकत्र सहभागी होतात. दोन्ही धर्मामधील सौहार्द आणि बंधुभाव हेच औसाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. ही बाब अतिशय महत्वाची आहे, ही तुम्हाला मला नाकारता येणार नाही. मागं डॉक्टर अफसर शेखनी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं.
या शहरामध्ये अनेक विकास कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये केला. नगराध्यक्ष पदाची त्यांची कारकीर्द आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनलनी गेले 15-20 वर्ष अनेक विकासाची कामं केली, ज्याचा उल्लेख मी ज्यावेळेस आलो त्या भाषणामध्ये स्वतः डॉक्टर अफसर शेख करत होते. आपलं माकणी धरणातनं औसावासियांच्या करता पिण्याचं पाणी देण्यात आलं.